मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा. शेकडेवारी हा घटक आपण अभ्यासतोय आणि त्याच्यामध्ये आज आपण आठवा नमुना बघतोय. व्हेन आकृतीच्या सहाय्याने सोडवायची ही टक्केवारीची उदाहरणं आहेत. व्हेन डायग्राम, व्हेन आकृतीच्या सहाय्यानं. आणि मग हा प्रश्न तुम्हाला बुद्धिमत्तेच्या पेपरमध्ये सुद्धा विचारलेला असू शकतो आणि गणितमध्ये सुद्धा विचारलेला असतो. अशा स्वरूपाचा प्रश्न आल्यानंतर सोडवायचा कसा? इथं टक्केवारीचा थोडासा या प्रकारच्या उदाहरणामध्ये, आणखी याच्यात दुसरा एक प्रकार असतो. या उदाहरणामध्ये सोप्या लेवलचं उदाहरण आहे, याच्यामध्ये टक्केवारीचा संबंध येत नाही, बेरीज वजाबाकी आहे फक्त. आपण समजून घेऊया एका एका पारीनं. एका परीक्षेत 30% विद्यार्थी गणितात नापास झाले. एक परीक्षा झाली होती आणि गणित विषयात 30% विद्यार्थी नापास झाले. 20% विद्यार्थी इंग्रजी विषयात नापास झाले. 20% विद्यार्थी काय झाले? इंग्रजी विषयात नापास झाले. आणि 10% विद्यार्थी दोन विषयात नापास झाले. तर दोन विषयात घेतलेल्या या परीक्षेत किती टक्के विद्यार्थी उत्तीर्ण झाले असा प्रश्न आहे. इंग्रजीतले नापास झाले 20%, गणितातले नापास झाले 30% आणि यांचा विचार केला तर 50% नापास झालेत, म्हणजे 50% पास झाले असतील असं उत्तर येत आहे. परंतु इथं लक्षात घ्यायची गोष्ट आहे बघा, टक्केवारी न काढता पहिल्यांदा आपण दोन वर्तुळ काढून घ्यायची. एकाला आपण नाव देऊया गणित आणि एकाला नाव देऊया इंग्रजी. आता हा जो कॉमन भाग आहे तिथं पहिल्यांदा आपण लिहून घ्यायचं 10% विद्यार्थी दोन्ही विषयात नापास झाले. हे दोन्ही विषयात नापास झाले, इथं 10% लिहून काढलं, 10 लिहिलं. आता इंग्रजीत नापास झालेले आणि गणितात नापास झालेले विद्यार्थ्याकडे जाऊ आपण. पहिल्यांदा गणिताकडे जाऊ. गणितातले किती नापास झाले ते? 30% नापास झाले. त्यातले इथं 10 घेतलेत, म्हणजे निव्वळ गणितासाठी किती राहिले? 20 राहिले. आणि पुढे आपल्याला विषय इंग्रजीचा आहे, इंग्रजीमध्ये किती नापास झाले होते? तर इंग्रजीमध्ये नापास झालेल्या विद्यार्थ्यांची संख्या होती 20%. आणि मग 20% 10 तर आपण ऑलरेडी इथे घेतलेत, म्हणजे राहिले किती? 10%. आता ह्या नापास झालेल्यांची बेरीज बघा, 20 अधिक 10 अधिक 10 किती टक्के नापास झाले? 40% नापास झाले. नापास किती टक्के झाले? हे सगळे नापास आहेत. इथं विचारलेलं पण नापासच आहे आणि दिलेलं पण नापासच आहे. आणि विचारले शेवटी पुन्हा उत्तीर्ण, म्हणजे 20% फक्त इंग्रजीत सॉरी फक्त गणितात विचार केला, फक्त गणितात म्हणलं तर 20% विद्यार्थी आहेत, फक्त इंग्रजीत म्हणलं तर 10% विद्यार्थी आहेत आणि दोन्हीत म्हणलं तर 10% विद्यार्थी आहेत. आणि मग याची बेरीज आली किती? 40. आणि 100 मधून हे जर वजा केलं काय तोंडे आहे, तर किती आलं आपलं उत्तर? 60%. 60% विद्यार्थी उत्तीर्ण झाले, 40% विद्यार्थी अनुत्तीर्ण झाले. हे परत एकदा आपण बघूया दुसऱ्या एक पद्धतीनं. किती टक्के विद्यार्थी गणितात नापास झाले? 30%. किती टक्के नापास झाले गणितात? 30%. इंग्रजीत किती टक्के नापास झाले? 20%. आणि दोन विषयात नापास झाले किती आहेत?
10% आहेत. आता ह्याचा आपल्याला थोडासा कॉमन सेन्सने विचार करता आपल्याला काय करावं लागेल, ह्या दोन्हीची बेरीज करावं लागेल. पहिल्यांदा गणितात आणि इंग्रजीत नापास झाले किती झाले सगळे मिळून 50 झाले, परंतु त्यात 10% विद्यार्थी असे आहेत ते इंग्रजीत बी मोजले गेलेत आणि गणितात बी मोजले गेलेत, त्याच्यामुळे ते 10 यातनं वजा करावं लागतील आपल्याला. म्हणजे दोन्ही विषयात मिळून नापास झालेली संख्या किती झाली आता खऱ्या अर्थानं 40% झाली. ज्या अर्थी 40% नापास झाले त्या अर्थी उत्तीर्ण झाले किंवा पास झाले विद्यार्थी किती असणार? 60% असणार. आणि 60 आपल्याकडे पर्याय आहे का? तर पर्याय आहे, पर्याय क्रमांक 4. अशा पद्धतीने हे वेन आकृतीच्या आधारे उदाहरण टक्केवारीच आहे, हे बुद्धिमत्तेत पण विचारलं जाते. पुढचं एक उदाहरण बघूया मित्रांनो. आताच एखादं उदाहरण बघितलं आपण, एक परीक्षा होती, त्या परीक्षेमध्ये काही विद्यार्थी गणितात नापास झाले होते, काही विद्यार्थी इंग्रजीत नापास झाले होते आणि दोन्ही विषयात नापास झाले काही विद्यार्थ्यांची संख्या दिली होती आणि आपल्या विचार होतं पास झाले विद्यार्थ्यांची किंवा उत्तीर्ण झाले संख्या. त्याच प्रकारचे हे उदाहरण आहे. मग हे उदाहरण सोडवताना पहिल्यांदा आपण व्हेन डायग्राम काढायचे आहे. व्हेन डायग्राम म्हणजेच दोन वर्तुळ काढूया. दोन वर्तुळ काढली आणि दिलेल्या माहितीमध्ये दोन्ही विषयात अनुत्तीर्ण झाले किती झाले 15%, ते इथं लिहून काढलं पहिल्यांदा. आणि मग परत आपण इंग्रजीकडे आलो, ह्याला इंग्रजी नाव देऊया. इंग्रजी विषयात किती नापास झालेत? 25%. त्यातले आपण ऑलरेडी इथं 15 घेतलेत, म्हणजे फक्त इंग्रजीत विचार केला तर किती नापास झालेत? 10% नापास झाले. त्याच पद्धतीनं गणितात नापास झालेली संख्या 20% आहे, त्यातले आपण इथं ऑलरेडी 15 घेतलेत. दोन्ही विषयात नापास झाल्यामध्ये ते घेतलेत ना, मग फक्त गणितापुरता विचार करता किती टक्के नापास झालेत? तर 20 मधनं हे 15 वजा केले, 5% नापास झाले. हे 5%, हे 15%, 20% आणि हे 30%. एकूण मध्ये नापासांची संख्या आता आपल्याला मिळाली किती? 30%. 30% नापास झाले म्हणजे पास किती टक्के झाले किंवा उत्तीर्ण किती टक्के झाले? 100 मधनं 30 वजा केलं 70%. कुठलीही गणिती प्रक्रिया नाही, बेरीज वजाबाकी आहे. किंवा हे उदाहरण आणखीन आपण असं सोडू शकतो. इंग्रजीत नापास किती आहेत? 25%. गणितात नापास किती आहेत? 20%. ह्या दोघांची बेरीज केली, किती आली बेरीज? 45%. परंतु त्यातले हे 15% आपण दोन वेळा काउंट केलेत, कारण इंग्रजीत काउंट केले, दोन्ही विषयात नापास आहेत ना 15%. हे इंग्रजीत एकदा काउंट केलेत आणि गणितात एकदा काउंट केले, त्याच्यामुळे हे 45 यातनं मधनं हे 15 वजा केले तर उत्तर आलं 30%. म्हणजे एकूण नापास झाले पोरं 30%, तर पास झाले पोरं किती? 100 मधनं 30 वजा केलं 70%. मग 70 पर्याय आहे का आपल्याकडे? 70 पर्याय आहे, पर्याय क्रमांक 2.
हेही गणित आपण व्हेन आकृतीच्या सहाय्याने सोडू शकतोय. दोन विषयाची परीक्षा घेतली आहे, त्याच्यामध्ये इंग्रजी विषयात 75% विद्यार्थी उत्तीर्ण झालेत. इंग्रजीसाठी आपण एक गोल काढून घेऊया. त्याच्यानंतर 70% विद्यार्थी गणितासाठी एक गोल काढून घेऊया. दोन्ही विषयात 60% होते, दोन्ही विषयात 60% म्हणजे इथं 60 लिहू आपण. आता इकडे इंग्रजीकडे येऊया आणि इकडे गणिताकडे जाऊया. इथं 60% विद्यार्थी उत्तीर्ण दोन विषयात झालेत. इंग्रजीमध्ये 75 झालेत, पण इंग्रजीतले हे 60 तर ऑलरेडी इथे लिहिलेत आपण. फक्त इंग्रजीसाठी किती राहिले मग? 15 राहिले. त्याच पद्धतीनं गणितातले 70% पास झाले, त्यातले ऑलरेडी 60 इथे घेतलेत आपण. मग राहिले किती गणितासाठी? 10. यांची बेरीज केली, 75 आणि 10 85. 85% विद्यार्थी उत्तीर्ण झालेत. हे सगळे उत्तीर्ण आहेत, 85% विद्यार्थी उत्तीर्ण आहेत. म्हणजे अनुत्तीर्ण किती? 100 मधून 85 वजा केलं 15%. पर्याय क्रमांक 2. किंवा सरळ इंग्रजीचे 75% आधी गणिताचे 70%, 145% विद्यार्थी पास झाले. असं कसं काय होतंय सर, 100 पैकी 145%? तर हे 60 आपण दोनदा मोजले हे लक्षात घ्यायचं, म्हणून यात हे 60 वजा केले तर 85% विद्यार्थी उत्तीर्ण झाले. हे 60 का वजा केले तर दोन्ही विषयात 60 दोन वेळा काउंट केले. इंग्रजीत एकदा 60 काउंट झाले आणि गणितात एकदा काउंट झाले, त्याच्यामुळे हा आकडा 100च्या पुढे गेला. म्हणजे 85% उत्तीर्ण झाले. 100 मधून 85 वजा केले, उरले किती? 15%. म्हणजे अनुत्तीर्ण झाले किती आहेत? 15%. पर्याय क्रमांक 2. आता याच वेन आकृतीवर आधारित थोडासा अवघड भाग, हे सोप्या पूर्ण नमुन्याची उदाहरण होती, आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये पाहणार. तर उद्याच्या व्हिडिओ नक्की भेटणार. धन्यवाद.